तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आहे मित्रांनो समृद्धी महामार्गावर. मित्रांनो, विषय काय आहे ना, प्रत्येक वेळेस मित्रांनो माझ्यासोबत माझी फॅमिली असते सोबत, आणि आज मी फक्त एकटा चाललोय पुण्याला. गाडी खाली आहे, कोणी नाही मागे, मी फक्त एकटा आहे. आणि जवळपास मी 2 तास झाले म्हणजे घरून निघालोय. एक मिनिट, मला कॉल आलाय, नंतर व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, कुठलीही गोष्ट जर आपल्याला कंटिन्यू भेटत राहिली तर आपल्याला त्या गोष्टीची नाही का जाणीव नसते. आणि आज माझी मुलगी, माझी फॅमिली माझ्यासोबत नाही, म्हणजे ते येतील एक 4, 5, 6 महिन्यानंतर येतील माझ्यासोबत, पण मला आज त्यांची खूप आठवण येत आहे. आणि हे बघा, मी समृद्धीला, माझी गाडी 60-70च्या वर गाडी जा चालली नाही, मी समृद्धीला आहे सध्या. इथून पण मला असं वाटतं की मला रिटर्न गावाकडे जायला पाहिजे. मला यायचं होतं 3 दिवसापूर्वी पुण्याला, पण 3 दिवस मी लोटले की उद्या जाऊ, उद्या जाऊ, पण शेवटी कसं आहे ना, एक कंडिशन अशी येते की त्या गोष्टी आपल्याला विसराव्या लागतात आणि समोर पाऊल उचलावं लागते. तर अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येते विचार केले तर, पण आता त्या गोष्टीला पर्याय नाही. आधी पण मी राहिलेलो आहे 4-5 महिने एकटा एकटा, पण आता पण तीच कंडिशन आली. कुठल्या पण गोष्टीला 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस त्रास होतो, हळूहळू त्या गोष्टीची सवय लागते. आता मी जवळपास जालनापर्यंत आलेलो आहे. हळूहळू हळूहळू माझं मन लागायला लागलंय. असंच मला थोडं थोडं करमत राहील. आणि चालतात ह्या गोष्टी, काय अडचण नाही, जाऊ द्या. तर मित्रांनो बघा, आता आपलं जेवण वगैरे झालंय मस्त, एक नंबर. घरचं जेवण आणि बाहेरचं जेवण खूप फरक पडतंय. मस्त बघा, मागच्या सीटवर बसलोय, मस्त जेवण केलंय. जेवण काही पूर्ण गेलं नाही, 3 चपात्या खाल्ल्या, 3 चपात्या खाल्ल्या आणि आता कसं आहे ना, आता आपल्याला स्वतःलाच बनवून खायचं आहे, त्यामुळं आता त्या जेवणाची किंमत कळते. जेव्हा फॅमिलीसोबत होतो ना तेव्हा दोन खाल्ल्या, चार खाल्ल्या, राहिल्या. पण आता ह्या एक एक चपात्याची किंमत येणाऱ्या दिवसामध्ये कळणार आहे. त्यामुळं आता हे चार चपात्या राहिलेल्या आपल्याला वाचून ठेवायचे आहे आणि संध्याकाळी परत ह्याच आपल्याला कामाला येतील. त्यामुळं याची कदर करायला शिकावं लागेल आता. असं नाही, कदर करतो आपण आधीपासून जेवणाची, पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होणार आहे आता, खूप त्रास होणार आहे. तर मित्रांनो, पुण्यामध्ये स्ट्राईक चालू आहे. त्या स्ट्राईकमध्ये तर आपण नव्हतो पुण्यामध्ये. स्ट्राईक बंद झाली आता. आज बुधवार आहे, परत उद्या म्हणतात की उद्या स्ट्राईक होणार. तर बघू, राम भरोसे, स्ट्राईक आहे की नाही, होते की नाही. पण मी तर खूप चांगल्या फ्रेश माइंडने पुण्याला चाललेलो आहे सध्या. म्हणजे नाही का, जाऊन म्हणजे असं तोडफोडच अर्निंग करायची असं या हिशोबाने चाललोय. पण बोलायला माणूस खूप काही बोलून जाते, पण करायला जेव्हा माणूस ॲक्च्युअलमध्ये करायला निघतं ना तेव्हा माणसाला कळते. तर बघू आता करण्याच्या टायमिंगला आपली काय हालत होते ते. काय पण करायचं म्हणजे कसं ना, आता टेन्शन नाही की आपल्याला बाबा 8ला घरीच जायचंय रूमवर, असं नाही ना. दोन ट्रिप एक्स्ट्रा मारल्या, बाहेर जेवलंय, आलं, झोपलोय, ड्युटीला गेलो, हे एवढंच आहे ना आता. बाकीच्या काही गोष्टी नाही ना आपल्या लाईफमध्ये आता. हे असा विषय आहे. मस्त जेवलोय आता इथं, मस्त फ्रेश वाटते मनाला, मोकळं बसलो इथं. आणखी 83 किलोमीटर इथून छत्रपती संभाजीनगर राहिलेला आहे. ते 83 किलोमीटर पार करून आपल्याला खाली जायचं आहे समृद्धी महामार्गाच्या, आणि तिथून आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण उबेर लॉग इन करू. उबेरला आउट स्टेशनच्या ट्रिप पडतात. जर उबेर बाबाच्या कृपानं आपल्याला जर एखादी ट्रिप पडली उबेरची, आउट स्टेशनची, पुण्याची ट्रिप जर पडली एखादी, तर ती ट्रिप घेऊ डायरेक्ट. जे पण काय पडल तिथून 200 किलोमीटर आहे, जे पण काय 2-3 हजार रुपयाला ट्रिप पडेल ती ती घेऊन डायरेक्ट पुण्याला येऊ. नाही पडली, CNG भरायचा आपला छत्रपती संभाजीनगरला, डायरेक्ट पुण्याला यायचं. काही टेन्शन नाही. झालंय गेलंय ते विसरून जायचंय, पण याच्या समोर आता जे पाहिजे तेच करायचंय. आता मला इथं 12 वाजले, बघू आपण किती वाजता पोहोचतो ते. तर मित्रांनो चला, मी निघतो आता. एवढाच व्हिडिओ टाकतो, तुम्ही नेक्स्ट बाकीच्या व्हिडिओमध्ये बघा.